काही दिवसांपूर्वी लाईक आणि सबस्क्राईब या चित्रपटाचा अंगावर शहारा आणणारा टीझर प्रदर्शित झाला होता. या टीझरमुळे प्रेक्षकांच्या मनात अनेक प्रश्नांनी घरं केली होती. हा सस्पेन्स अधिक वाढवण्यासाठी आता लाईक आणि सबस्क्राईबचा ट्रेलर प्रदर्शित झालाय. हा रोमांचक ट्रेलर बघून प्रत्येकाच्या मनामध्ये आता असंख्य प्रश्नांची मालिका सुरू झाली आहे. नितीन वैद्य प्रॉडक्शन्स प्रस्तुत S N productions L L P आणि अभिषेक मेरुकर प्रॉडक्शन्स यांच्या सहकार्यानं प्रदर्शित होणाऱ्या या चित्रपटाचे नितीन प्रकाश वैद्य, अभिषेक मेरुकर निर्माते असून लाईक आणि सबस्क्राईबचे लेखन आणि दिग्दर्शन अभिषेक मेरुकर यांनी केलंय. यामध्ये अमेय वाघ, अमृता खानविलकर, जुई भागवत, शुभंकर तावडे, विठ्ठल काळे या कलाकारांच्या प्रमुख भूमिका आहेत. लाईक आणि सबस्क्रायबर या चित्रपटाचा ट्रेलर पाहून प्रेक्षक वर्ग थक्क झालाय. जुई भागवत एका ब्लॉगरच्या भूमिकेत दिसत असून ती एका संकटात अडकल्यामुळे दिसते. टीझरमध्ये कोणाचा तरी खून झाल्याचंही दिसत आहे. तर अमृता खानविलकर पोलिसांच्या मदतीने कोणत्या तरी रहस्याचा उलगडा करण्याचा प्रयत्न करत असतानाच अमेय वाघकडेही काहीतरी गुपित असल्याचं दिसून येत आहे. हा सगळाच प्रकार संशयित असून याचा उलगडा अठरा ऑक्टोबर रोजी होणार आहे. ट्रेलर पाहून या चित्रपटाची कथा कमाल असणार हे मात्र नक्की. चित्रपटातील गाणीही सध्या प्रचंड ट्रेंडिंगमध्ये आहेत. अपलोड करून टाक यात हे तरुणाईला भुरळ घालणारं गाणंही सध्या भरपूर गाजतंय. कस्तुरी वावरे यांनी त्यांच्या मधुर आवाजामध्ये हे गाणं गायलंय, तर अमेय वाघ आणि गौतमी पाटीलवर चित्रित झालेले लिंबू फिरवलंय हे गाणं देखील धुमाकूळ घालतंय. प्रत्येकाला ठेका धरायला लावणाऱ्या या जल्लोषमय गाण्याला तर वैशाली सामंत आणि रवींद्र खोमणे यांनी आपल्या ठसकेबाज आवाजामध्ये हे गाणंही गायलंय. या दोन्ही गाण्यांना अमित राज यांचे संगीत लाभले असून क्षितिज पटवर्धन यांनी ही गाणी शब्दबद्ध केली आहेत. चित्रपटाचे दिग्दर्शक अभिषेक मेरुकर म्हणतात, लाईक आणि सबस्क्रायबर हा चित्रपट फक्त एक रहस्यमय कथा नसून आजच्या तरुणाईशी कथा सांगणारा चित्रपट आहे. या चित्रपटामध्ये प्रत्येक पात्राचं ध्येय वेगळं असलं तरी त्यांचे आयुष्य एकाच ठिकाणी येऊन थांबतं. हे सर्वात मोठं रहस्य चित्रपटाची उत्सुकतेचा वाढवते. प्रत्येक वेळी चित्रपटाची कथा एक वेगळं वळण घेणारी असून प्रेक्षकांना खुर्चीला खिळवून ठेवणारी आहे. नाशिक न्यूज मेट्रोसाठी ब्युरो रिपोर्ट, नाशिक.